आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. बारामतीत बळीराजा सहकार बचाव शेतकरी पॅनलचा प्रचार शुभारंभ. खासदार सुप्रिया सुळे यांनी फोडला माळेगाव कारखान्याच्या प्रचाराचा नारळ. मी काय करू शकतो हे पुरंदर आणि शिरूरने बघितलंय, अजित पवार यांची प्रतिक्रिया. एकटा पडलोय असं न म्हणता सतेज पाटील यांनी लढाई करावी, मुश्रीफांचा सल्ला. आणि केदारनाथ धामजवळ हेलिकॉप्टर कोसळले, 7 जणांचा मृत्यू. नमस्कार, मी इंदिरा. ठळक बातम्यानंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. बारामतीमधील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी बळीराजा सहकार बचाव शेतकरी पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आला. बारामती तालुक्यातील पणदरे येथील श्री भैरवनाथाच्या मंदिरामध्ये पूजा करून सुप्रिया सुळेंनी निवडणूक प्रचाराला सुरुवात केली. माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीत पुन्हा एकदा काका शरद पवार आणि पुतणे अजित पवार यांच्यात लढाई होते, तर पारंपरिक विरोधक तावरे गटाकडूनही मोठं आव्हान देण्यात आलंय. एखाद्याला नाही निवडून आणायचं म्हटलं तर मी काय करू शकतो हे पुरंदर आणि शिरूरने पण बघितलंय, असं अजित पवारांनी बारामतीत म्हटलंय. अजित पवारला सहकार मोडीत काढायचा असता तर 50 कोटी दिले असते का? संस्थानांना पेट्रोल पंप दिले असते का? काहीही सांगता असं म्हणत अजित पवारांनी विरोधकांनाही खडे बोल सुनावलेत. बारामतीच्या पाहुणेवाडीत माळेगाव साखर कारखान्याच्या प्रचाराचा शुभारंभ अजित पवारांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी ते बोलत होते.
50 कोटी रुपये दिले, मार्केट कमिटीच्या अकाउंटला आले. अरे अजित पवारला सहकार मोडायचा असता तर 50 कोटी दिले असते, त्याच्या आधी 45 कोटी दिले असते, एवढे पेट्रोल पंप दिले असते. काय उचलली जीभ लावली टाळ्याला, उगीच वडीलधारी आहे म्हणून आम्ही आदर राखतो, काही मरायला सांगता काय, काही सांगताय. जारगडवाडीला किती एकर जागा घेतली? 26 एकर जागा घेतली. तिथं आता जनावरांचा बाजार तिथं भरवणार, ते सगळं कसं उभं करतो बघा. सुप्याला 18 एकर जागा घेतली, त्यालाही पैसे दिले. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही माझ्या हातामध्ये 91ला जबाबदारी दिली, जोपर्यंत माझे हातपाय हलतात ना तोपर्यंत तुमचं भलंच करेल, बाकीचं काय नाही. आणि माझ्या एवढं ज्या दिवशी मला वाटेल की आता माझ्यापेक्षा जास्त उजवा उमेदवार बारामतीकरांना मिळाला, त्यावेळेस माझं मी बाजूला जाईल.
काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी जिल्ह्याच्या राजकारणात आपण एकटं पडल्याची भावना व्यक्त करत कार्यकर्त्यांना साथ घातली आहे. यावरून त्यांचे मित्र वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफांनी त्यांना सल्ला देताना एकटा पडलोय म्हटलं की घोटाळा होतो, त्यामुळे सतेज पाटलांनी लढाई केली पाहिजे, मी विजयी होणार असं सांगितलं पाहिजे असं मुश्रीफांनी म्हटलंय.
नाही, ते मी त्यांचं आज वाचलं. आता हे जनरल निवडणुकीमध्ये ठीक होतं की मी एकटा पडलो आहे, म्हणजे त्यांना कदाचित सहानुभूती मिळू शकली असती. आता ह्या ज्या निवडणुका असतात गोकुळच्या, विधान परिषदेच्या, एकटं पडलं की घोटाळा होतो आहे. मग म्हणतात बहुतेक याचा पराभव होतोय वाटतं, लोक जातच नाहीत. मला वाटतं त्यांच्याकडून ही अपेक्षा नाही, त्यांनी लढाई केली पाहिजे आणि मी विजयी होणार असंच सांगितलं पाहिजे. एकटा पडलं म्हणजे मी पराभूत झाले असा त्याचा अर्थ होतोय ना. मग जाणार कोण मतदार? गोकुळचे हे मतदार हे ठराविक आहेत, ते फार हुशार आहेत. आता एकटाच असेल तर मग जायचं कशाला इकडं विधान परिषदेला? मी एकटाच पडलं मग ह्या काय उपयोगच नाही असं होईल ना ते.
पण साहेब, ते असंही म्हणाले की समविचारी लोकांना सोबत घेऊन काम करायचं.
तर ठीक आहे ना. हे बघा, राजकारणामध्ये आता त्यांची महाविकास आघाडी आहे, आमची महायुती आहे, आपापले सगळे पक्ष घेऊन आम्ही लढणार. Thank you.
Kedarnath धामकडे जाणाऱ्या आर्यन एव्हिएशन्सच्या हेलिकॉप्टरचा भीषण अपघात झाला असून यामध्ये 7 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. हे हेलिकॉप्टर गुप्तकाशीहून केदारनाथकडे जात असताना गौरीकुंड आणि त्रिजुगी नारायण यांच्या दरम्यानच्या जंगलामध्ये क्रॅश झालं. हेलिकॉप्टरमध्ये एकूण 7 प्रवासी होते. अपघातानंतर रेस्क्यू पथक तातडीने घटनास्थळी रवाना झाले असून बचाव कार्य सुरू आहे. या अपघाताचे मुख्य कारण खराब हवामान असल्याचे प्राथमिक तपासात समोर येत आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय?
फिट राहायचंय? मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जळगाव शहरातील भारतीय जनता पार्टी संपर्क कार्यालयात अहमदाबाद दुर्घटनेतील मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. मंत्री गिरीश महाजन, खासदार स्मिता वाघ यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांनी गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी आणि प्रवाशांना मेणबत्ती लावून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील MIDC मध्ये काल संध्याकाळी एका केमिकल कंपनीत मोठा स्फोट झाला. पिंपळवाडी जवळील भागात अशा अनेक केमिकल कंपन्या असून या कंपन्यांमध्ये अशा स्फोटाच्या घटना अधूनमधून घडत असतात. त्यामुळे या भागातील लोकांना नेहमी जीव मुठीत धरून राहावं लागतंय. स्फोटाच्या घटनास्थळी पोहोचत अग्निशमन दलाने आग विझवली असून या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. हरणांच्या कळपाकडून शेती पिकांचं नुकसान होत असल्याने जालन्याच्या अंबड तालुक्यातील आवा अंतरवाला येथील शेतकरी चिंतेत पडलेत. या परिसरात वन्य प्राणी शेतकऱ्यांच्या पिकांची मोठ्या प्रमाणात नासाडी करत असून वन विभागाने तातडीने या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी या भागातील शेतकऱ्यांनी केली आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा news uncut.
Speed, thrill, जोश या साऱ्यांचा थरार म्हणजे सुपर क्रॉस रेसिंग. आणि याच सुपर क्रॉस रेसिंगचे सुपर हिरो ईशान लोखंडे लवकरच येत आहेत आपल्या भेटीला न्यूज अनकटच्या क्रीडा विश्वमध्ये.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूया उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यातील बाणेर येथील मणिपाल हॉस्पिटलने 32 वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनियरवर दुर्मिळ अशी गुंतागुंतीची ब्रेन बायपास शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आहे. या रुग्णाला वारंवार स्ट्रोक येत होते, त्यामुळे एका डोळ्याची दृष्टीही गेली होती. मात्र या शस्त्रक्रियेनंतर रुग्णाच्या प्रकृतीत लक्षणीय सुधारणा झाली आहे. रुग्णाच्या तपासणीत उजव्या बाजूच्या मेंदूमधील सेरेब्रल आर्टरी पूर्णपणे ब्लॉक झाल्याचे समोर आल्याने डॉक्टरांनी त्याला मोयामोया हा दुर्मिळ आजार झाल्याचा संशय होता. या प्रकरणात सर्जिकल हस्तक्षेप गरजेचा ठरलाय. मणिपाल हॉस्पिटलच्या न्यूरो सर्जरी विभागाचे प्रमुख डॉक्टर अमित धाकोजी यांनी याबाबत माहिती दिली असून ही सर्जरी वैद्यकीय क्षेत्रातील मोठे यश असल्याचं त्यांनी सांगितलंय.
हेमंतच्या केसमध्ये हा एक अतिशय दुर्मिळ आजार होता, ज्याच्यामध्ये त्याची मेंदूची एक रक्तवाहिनी पूर्णपणे बंद झाली होती उजव्या बाजूची, आणि त्याच्यामुळे त्याला वारंवार डाव्या बाजूला स्ट्रोक्स येत होते, पॅरालिसिसचे अटॅक्स येत होते आणि डाव्या डोळ्यामधली त्याची व्हिजनसुद्धा पूर्णपणे गेली होती. तर त्याच्यामध्ये आपण अतिशय दुर्मिळ अशी एक ब्रेनचं ऑपरेशन केलं, ज्याच्यामध्ये ब्रेन बायपास आपण ज्याला म्हणतो, त्याच्या मेंदूच्या बंद झालेल्या रक्तवाहिनीच्या पुढच्या रक्तवाहिनीला आपण दुसरी एक रक्तवाहिनी नेऊन जोडली, त्याच्यामध्ये आपण STMCA bypass असं म्हणतो, आणि त्याच्या मेंदूचा कमी झालेला रक्तपुरवठा आपण त्याच्यामध्ये सुरळीत केला आणि त्याच्यामुळे आता त्याला येणारे स्ट्रोक्स कमी झालेत किंवा बंदच झालेत आणि सुदैवाने त्याच्या डाव्या डोळ्याची दृष्टीसुद्धा परत आलेली आहे. सो अशा प्रकारची ही रेअर सर्जरी आपण त्याच्यामध्ये केली.
जालन्यात पालकमंत्री पंकजा मुंडेंना निवेदन देण्यासाठी गेलेल्या गजानन उगले या शेतकऱ्याला पोलीस अधिकाऱ्याने असभ्य वागणूक दिल्याचं समोर आलंय. पोलीस अधिकाऱ्याने शेतकऱ्याला आधी जमिनीवर पाडलं आणि त्यानंतर त्याची कॉलर धरून त्याला ओढत नेलंय. जालना जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर हा प्रकार घडला असून या प्रकाराबाबत शेतकऱ्याने पोलिसांचा निषेध केलाय. पिशवीत गावठी कट्टा घेऊन संशयास्पदरित्या फिरणाऱ्या एकाला रावणवाडी पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारावर पकडले. त्याच्याजवळून गावठी कट्टा जप्त करण्यात आलाय. रावणवाडी पोलीस पेट्रोलिंगवर असताना एक व्यक्ती पांढऱ्या पिशवीत गावठी कट्टा घेऊन संशयास्पदरित्या फिरतेय अशी माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी मंगरू टोला परिसरातून आरोपीला ताब्यात घेतलंय. आणि या बातमीचा वेळ झाली आहे. या बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.